तर भावांनो, आता तुम्ही म्हणत असाल की तुमच्याकडे शेत आहे, रान आहे, गावात तुम्ही चिक- चूल टाकली म्हणून तुम्ही असं गावरान चिकन मटन खाऊ शकता. पण ज्यांच्याकडे शेत नाही, रान नाही, त्या माणसांनी काय करायचं?
त्यांच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे, ते म्हणजे हॉटेल.
तर मित्रांनो, आज आपण जिथे आलेलो आहोत ते मी तुम्हाला डायरेक्ट सांगणार नाही, एक म्हण सांगेन आणि त्याच्यावरून तुम्ही ओळखा बरं आपण कुठे आलेलो आहोत. बघा, पुणे तेथे काय उणे. करेक्ट, आपण पुण्यात आलेलो आहोत. ही आहे पुण्यातली नावाजलेली सदाशिव पेठ. आता तुमचा चिकन मटन खायचा बेत असेल तर तुम्ही या सदाशिव पेठेत नक्की येऊ शकता. या गल्लीत दोन्ही बाजूला तुमची चिकन मटन खाऊ खायची हौस पूर्ण होईल. तुम्हाला हवी असलेली बिर्याणी, तांबडा पांढरा रस्सा, मालवणी मसाला, कोळंबी हे सर्व खायचे असेल तर तुम्ही या गल्लीत यायलाच हवे. एकोणीसशे एक मध्ये सुरू झालेली आवारे खानावळ आतापर्यंत खवय्यांची खवय्येगिरी पुरवत आहे. काय मग तुम्ही कधी इथे येण्याचा बेत आखताय? आम्ही नेमका शनिवार धरून आल्यामुळे इथली चव काही चाखताच आली नाही. तुम्ही मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमची आवड निवड पुरवायला इथे नक्की या. रस्सा चुरून खायचा असेल तर पाटीलवाडा आहे, मसालेदार बिर्याणी आहे आणि व्हेजवाल्यांसाठी फ्री मिलन भोजनालय देखील आहे. आणि तरीही जर तुम्हाला हे नाही आवडलं तर मी तुम्हाला घेऊन जात आहे सर्वोत्कृष्ट नॉनव्हेज मिळणाऱ्या खात्रीशीर ठिकाणी. सदाशिव पेठेचाच एक भाग असलेली, गेल्या तीस वर्षांपासून ग्राहकांना उत्तम सेवा पुरवणारी, आपल्या सर्वांची आवडती आणि नावाजलेली Sp's biryani house. काय मग मित्रांनो, येताय ना खायला? कसा वाटला व्हिडिओ जरूर कळवा. नवीन नवीन खाण्याच्या जागा माहिती करून घेण्यासाठी मला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा.